माजी शिक्षण मंत्री कागेरींनी खानापूर कन्नड हायस्कूलमध्ये मराठी हायस्कूल परवानगीसाठी कचऱ्याची टोपली दाखवली. खानापूर शहरात गेल्या कित्येक वर्षापासून सरकारी मराठी माध्यमचे स्कूल व्हावे यासाठी खानापूर शहरातील शिक्षणप्रेमींनी कित्येक वेळा प्रयत्न केले. शेवटी जांबोटी क्रॉसवरील सरकारी कन्नड हायस्कूलमध्ये तरी सरकारी मराठी माध्यमांसाठी आठवीचा वर्ग सुरू करून खानापूर शहरातील तसेच आजूबाजूच्या खेड्यातील मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांची सोय व्हावी या उद्देशाने खानापूर शहरातील शिक्षणप्रेमींनी त्यावेळचे शिक्षण मंत्री, सध्याचे कारवार लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार विश्वनाथ हेगडे कागेरी हे खानापूर दौऱ्यावर आले असता यांच्याकडे खानापूर शहरातील कन्नड माध्यमच्या सरकारी हायस्कूलमध्ये मराठी माध्यमच्या हायस्कूलची अथवा आठवीच्या वर्गाची परवानगी मिळण्यासाठी निवेदन देऊन मागणी केली होती. मात्र त्यावेळी निवेदनाला कचऱ्याची टोपली दाखवली. त्यामुळे आज तागायत खानापूर शहरात सरकारी मराठी माध्यमचे हायस्कूल होण्याचे भाग्य मिळत नाही. शिक्षण मंत्री असताना हेगडे कागेरींनी सरकारी मराठी माध्यम हायस्कूलची सोय केली असती तर कित्येक गरीब विद्यार्थ्यांना सरकारी योजनांचा लाभ घेता आला असता. याचा विसर माजी शिक्षण मंत्री हेगडे कागेरींना पडला असेल, मात्र खानापूर शहरातील व आजूबाजूच्या खेड्यातील शिक्षणप्रेमींना त्याची आठवण आजही आहे. तेव्हा येत्या लोकसभा निवडणुकीत हेगडे कागेरीच्याकडे मतदान करणं कितपत योग्य आहे असे खानापूर शहरासह आजूबाजूच्या खेड्यातील शिक्षणप्रेमींना वाटत आहे.